पोलखोलमध्ये आपलं सर स्वागत आहे. नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण आंबेजोगाई येथे आलो आहोत. नेमकं आज इथं बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा होत आहे आणि आताच थोड्या वेळापूर्वी त्यांचं इथं आगमन झालेलं आहे आणि त्यांना पाहण्यासाठी इथं मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झालेली आहे. आपण काही उत्साही कार्यकर्ते इथं आहेत. आपण नेमकं जाणून घेऊया की ते इथं म्हणजे कशासाठी आलेत आणि त्यांचं या लोकसभा निवडणुकीविषयी काय मत आहे हे जाणून घेऊया. काय म्हणणं आहे नेमकं? तुम्ही आता इथं फोटो घेऊन आला आहात. बाळासाहेब आंबेडकर यांचं नुकतंच इथं आगमन झालंय. काय काय भावना काय आहे आपली?
भावना असा आहे की आज बाळासाहेबांनी अंबाजोगाईच्या पवित्र भूमीमध्ये हे दुसऱ्या वेळेस आहे की त्यांचं पाऊल आले आणि आमचा ऊर भरून आला आहे की आज बाळासाहेबसारखा इतका मोठा माणूस आज आंबेजोगाईसारख्या एक लहानशा गावामध्ये की बाळासाहेबांनी माननीय अशोक हिंगे साहेबांच्या प्रचारात इथं त्यांनी सभा घेतलेली आहे आणि त्यांच्या सभेमुळं इथं 100% फरक पडणार आहे. प्रस्थापितांच्या चांगल्या चांगल्या राजकारणाला ते शह देतील.
आपल्याला वाटतंय का की अशोक हिंगे पाटील ही निवडणूक सर करतील असे?
बिलकुल करतील, कारण ते चळवळीतले कार्यकर्ते आहेत. त्यांनी मराठा सेवा संघाचे काम केलेले आहे, वंचितसोबत त्यांनी भरपूर काम केलेले आहे आणि बाळासाहेबांसोबत त्यांनी भरपूर काम केलेले आहे. त्याच्यामुळे त्यांना मराठा समाजाचा आणि बहुजन समाजाचा त्यांना 100% पाठिंबा भेटेल त्यांना.
नक्कीच त्यांना मराठा समाज व बहुजन समाजाचा मोठा पाठिंबा या दृष्टीने मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आता बाळासाहेब आंबेडकर यांचं इथं आंबेजोगाईमध्ये आगमन झालं आहे. नेमकं या आंबेजोगाई शहरामध्ये बाळासाहेब आंबेडकर नेमकं काय बोलणार आणि त्यांची तो कुणावर टाकणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन शिंदेसह मी नितेश उपाध्ये, बीड.